नुकताच भारताने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर सुरू केले, ज्यामध्ये पाकिस्तानमधील दहशतवादी आणि लष्करी ठिकाणांवर हल्ले करण्यात आले. या हल्ल्यामध्ये ब्रह्मोस मिसाईलचा वापर करण्यात आला. या ब्रह्मोस मिसाईलचा परफॉर्मन्स पाहून जगातील सतरा देशांनी भारताकडे ब्रह्मोस मिसाईल खरेदी करण्याची तयारी दाखवली आहे. तर हे सतरा देश कोणते व ब्रह्मोस मिसाईल नक्की काय आहे हे आपण समजावून घेऊया. ब्रह्मोस मिसाईल हे भारत आणि रशियाने संयुक्तरित्या विकसित केलेले क्षेपणास्त्र आहे. याचं नाव भारतातील ब्रह्मपुत्रा आणि रशियातील मोक्ष या दोन नदी नद्यांच्या नावावरून ठेवण्यात आलं आहे. ब्रह्मोस मिसाईलची फर्स्ट टेस्ट दोन हजार एक साली करण्यात आली. ब्रह्मोस मिसाईल हे भारतातील डी आर डी ओ आणि रशियातील एन पी ओ एम या संस्था बनवतात. ब्रह्मोस हे रडारला चकवा देणारं सुपरसॉनिक क्रूज मिसाईल आहे. या मिसाईलचा वेग ध्वनीच्या वेगापेक्षा तीनपट जास्त आहे. हे मिसाईल हे मिसाईल जमिनीवरून, आकाशातून, जहाजातून, पाणबुडीतून लॉन्च करता येतं. या मिसाईलची रेंज दोनशे नव्वद ते चारशे पन्नास किलोमीटर एवढी आहे आणि या मिसाईलमध्ये एकूण दोनशे ते तीनशे किलो एवढी स्फोटके म्हणजेच बॉम्ब कॅरी करता ये येतात, ज्यामुळे ती मोठ्या लष्करी ठिकाणांचा विनाश करण्यास सक्षम ठरते. ब्रह्मोस मिसाईलच्या या वैशिष्ट्यामुळे जगातील सतरा देशांनी हे मिसाईल भारताकडून विकत घेण्याची तयारी दाखवली आहे. ते सतरा देश आहेत Philippines, Vietnam, Singapore, Thailand, Brunei, Brazil, Chile, Argentina, Vietnam, Qatar, U A E, दक्षिण आफ्रिका, बल्गेरिया आणि बरेच.